त्यांना अत्यंत दुःख, एक छातीवर धोंडा ठेवल्यासारखं बोलण्याचे बोलण्यासारखं बी नाही. आज आमच्या विडी घरकुलचे भाग्यविधाते व आमचे नेते आज आमच्यातून ह्या जगातून निघून गेलेले आहेत, तरी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. ह्या विडी घरकुलचा जे विकास केला आजपत्र कोणी नाही केला. एक गौर गरीब राहू दे, गौर गरिबाचे कार्यकर्ते राहू दे, त्यांना मोठं करण्याचं काम महेश अण्णा कोठे व कोठे घराण्यानेच केला. आज त्यांच्या घराण्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळला गेला व आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सोडून अण्णा अर्ध्यातून गेले, हे आम्हाला सगळं दुःख आहे. त्यामुळे मी आज त्यांच्या आत्म्यास शांतीच लाभो एवढंच मी या चरणी बोलतो.
आज सकाळी जेव्हा मला ही बातमी कळाली, एक अतिशय धक्का बसला. आमचे मित्र, आमचे नेते, ज्या घरकुल भागाचा विकास त्यांनी केला, ते असं अचानकपणे गेले. आम्हाला फार फार दुःख झालं. ज्यांचं नेतृत्व, ज्यांचं कर्तृत्व, ज्यांचं दातृत्व आणि ज्यांचं वक्तृत्व असं एक अ, अ, अशा नेत्यांच्या अंगी असलं, अशा व्यक्तींचं आज या ठिकाणी दुःखद निधन झालं. अक्षरशः घरकुलच्या या ओसाड रानाचं त्यांनी नंदनवन केलेलं, घरकुलचे भाग्यविधाते असं अचानकपणे गेल्यानंतर आमच्या भागातल्या लोकांचं, आमची घरकुलवासीय अतिशय दुःखात अतिशय दुःखात गेलेले आहेत. मी कोठे कुटुंबियावर जो आघात पडलेला आहे त्याच्या दुःखात आम्ही घरकुलवासीय भावसा.
काल सकाळी आठ वाजता महेश अण्णा कोठे यांचा दुःखद निधन झालंय हे कळाल्याबरोबर सर्व घरकुलवासियां घरकुलमध्ये शोककळा पसरलेली आहे.
अण्णा वारलेत ना बुधवारी, पुढच्या बुधवारी. बोला बोला. हो, डॉक्युमेंट द्यायचे, आधार कार्ड, रेशन कार्ड,
आम्ही सर्व घरकुलवासी अण्णांच्या ह्या दुःखात त्यांच्या परिवाराच्या पाठीशी आहे आणि अण्णांच्या हृदयात आम्ही सदैव होतो आणि अण्णा आमच्या हृदयात सतत आहेत आणि आम अण्णांना आम्ही कधी विसरणार नाही.
वयाचा दाखला, फोटो, बँकेचं पासबुक. घेऊन या, घेऊन या. तरी पण घेऊन या बुधवार सगळे मग.
अण्णा आम- आमच्या पाठीमागं होते आणि सदैव राहणार. अण्णांच्या ह्या दुःखद निधनास माझा भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.
नेत्याचं आणि आमच्या घरकुलमधील भाग्यविधात्याचं एक दुःखद घटना काल त्या या ठिकाणी आम्हाला सकाळी आठ वाजता कळाली. आदरणीय महेश अण्णा कोठे यांचं कार्य सोलापूर जिल्ह्याच्या बाहेर देखील असल्यामुळे अनेक लोकांना हा फार मोठा धोका धक्का बसलेला आहे.
भोसले कुटुंबीय आणि गोंधळी समाज आणि जोशी समाज अण्णांची एक वैयक्तिक कौटुंबिक नातं होतं. त्या नात्याखातर आणि त्या प्रेमाखातर भोसले कुटुंबीय आणि गोंधळी समाज, जोशी समाज अण्णाच्या पाठीमागे सदैव राहिलेला आहे. आणि अण्णाचंही प्रेम इतक्या जोमानं आमच्या समाजावर होतं, त्यामुळे आज ह्या दुःखातून आ, कोठे कुटुंबाला सावरण्याची शक्ती भगवानने देवो. आणि इतक्या मोठा नेता आज हरपलेला आहे. अख्खं घरकुल ते दुःखाच्या डोंगरात कोसळलेलं आहे. घरकुलचा एक नेता, घरकुलमधील प्रत्येक कुटुंबातला एक सदस्यच या ठिकाणी एचीच घेतलेला आहे. त्यामुळं अनेकांना दुःख झालेलं आहे. आम्ही देखील आमचं भोसले कुटुंबाचं आणि कोठे परिवाराचं एक कौटुंबिक नातं असल्यामुळे त्याच्या दुःखात आम्ही सहभागी झालो. इथून पुढेही अण्णा आमच्या हृदयातून कायम राहणार आहेत. आमच्या हृदयातून कधीही अण्णा जाणार नाहीत, एवढी आम्ही त्या ठिकाणी कोठे परिवाराला विश्वास देतो. आणि कोठे परिवाराच्या पाठीशी हा भोसले परिवार, गोंधळी समाज सदैव असणार आहे. त्यांच्या आत्म्या.